नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती करिता प्रश्नसंच अठरा पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या. चला सुरुवात करूया. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा, चला लवकर. चला आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा लवकर, चला लवकरात लवकर. येत आहे आवाज? चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काकोरी कटाला किती वर्ष पूर्ण झाली? पर्याय ए एकशे दहा वर्ष, पर्याय बी एकशे पंचवीस वर्ष, पर्याय सी शंभर वर्ष, पर्याय डी एकशे पंधरा वर्ष. प्रश्न क्रमांक एक, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काकोरी कटला कटाला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर किती वर्ष पूर्ण झाली आहे? शंभर वर्ष. प्रश्न क्रमांक दोन, एस सी ओ परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केली होती? पर्याय ए रशिया, पर्याय बी भारत, पर्याय सी चीन, पर्याय डी श्रीलंका. प्रश्न क्रमांक दोन, एस सी ओ परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केलेली होती? तर कोणत्या देशात? चीन. पर्याय क्रमांक सी, चीन या देशात आयोजित केलेली होती. प्रश्न क्रमांक तीन, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात राज्यात प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेचा आला आहे? पर्याय ए पुणे, पर्याय बी कोल्हापूर, पर्याय सी सांगली, पर्याय डी सातारा.
प्रश्न क्रमांक तीन, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात राज्यात प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेचा आला आहे? तर कोणत्या पालिकेचा? पुणे महानगरपालिका, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी केंद्रीय अन्वेष अन्वेषण विभागाने कोणती कारवाई सुरू केली आहे? पर्याय ए ऑपरेशन मेघदूत, पर्याय बी ऑपरेशन संघर्ष, ऑपरेशन सी पर्याय डी पर्याय सी ऑपरेशन चक्र, पर्याय डी ऑपरेशन हेम. प्रश्न क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी केंद्रीय अन्वेषक अन्वेषण विभागाने कोणती कारवाई सुरू केली आहे? तर कोणती? पर्याय क्रमांक सी ऑपरेशन चक्र, ऑपरेशन चक्र. प्रश्न क्रमांक पाच, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पर्याय ए गंगा, पर्याय बी यमुना, पर्याय सी शरयू, पर्याय डी सरस्वती. प्रश्न क्रमांक पाच, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शरयू. शरयू नदीला घागरा नदी म्हणून ओळखले जाते आणि ती हिमालयातून उगम पावते. प्रश्न क्रमांक सहा, चला हाय. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी भारतातून कर्कवृत्त किती राज्यातून जाते? पर्याय ए सहा, पर्याय बी सात, पर्याय डी पर्याय सी आठ, पर्याय डी नऊ. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी भारतातून कर्कवृत्त किती राज्यातून जाते? तर किती राज्यातून जाते? आठ राज्यातून. भारतातून कर्कवृत्त आठ राज्यातून जाते, ज्यामध्ये कोणते कोणते राज्य आहेत? गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखतात? पर्याय ए राजा राममोहन राय, पर्याय बी दादाभाई नौरोजी, पर्याय सी रवींद्रनाथ टागोर, पर्याय डी गोपाल कृष्ण गोखले.
प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कोणाला ओळखले जाते? दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक आठ, बोस्टन टी पार्टी कोणत्या युद्धाशी संबंधित आहे? पर्याय ए क्रुसेडेस, पर्याय बी पहिले महायुद्ध, पर्याय सी दुसरे महायुद्ध, पर्याय सी स्वतंत्र अमेरिकन युद्ध. प्रश्न क्रमांक आठ, बोस्टन टी पार्टी कोणत्या युद्ध युद्धाशी संबंधित आहे? कोणत्या युद्धाशी? तर अमेरिकन युद्ध, स्वातंत्र्य अमेरिकन युद्ध. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी निष्काम कर्ममठाची स्थापना कोणी केली होती? पर्याय ए पंडिता रमाबाई, पर्याय बी स्वामी रामानंद तीर्थ, पर्याय सी राजर्षी शाहू महाराज, पर्याय डी महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी निष्काम कर्ममठाची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक दहा, भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए पुणे, पर्याय बी सातारा, पर्याय सी सांगली, पर्याय डी सोलापूर. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे. प्रश्न क्रमांक अकरा, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? पर्याय ए दंडाकार पेशी, पर्याय बी शंकू पेशी, पर्याय सी वर्तुळाकार पेशी, पर्याय डी रंगपेशी. प्रश्न क्रमांक अकरा, रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर शंकू पेशी. उत्तर आहे शंकू पेशी. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील सीमेवरील नदी कोणती? पर्याय ए प्राणहिता, पर्याय बी इंद्रावती, पर्याय सी वैनगंगा, पर्याय डी गोदावरी.
प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील सीमेवरील नदी कोणती? उत्तर आहे प्राणहिता. प्रश्न क्रमांक तेरा, पूर्व महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी कोणती? पर्याय ए वर्धा, पर्याय बी वैनगंगा, पर्याय सी प्राणहिता, पर्याय डी वरील सर्व. चला समीक्षाताई, गुड आफ्टरनून. प्रश्न क्रमांक तेरा, पूर्व महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी कोणती? तर उत्तर आहे वरील सर्व, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता. प्रश्न क्रमांक चौदा, प्रश्न क्रमांक चौथा, सातपुडा पर्वतातील सर्वात उंच ठिकाण कोणते? पर्याय ए अस्तंबा, पर्याय बी वैराट, पर्याय सी चिखलदरा, पर्याय डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक चौदा, सातपुडा पर्वतातील सर्वात उंच ठिकाण कोणते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही. तर सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर धूपगड आहे. कोणते आहे? धूपगड. प्रश्न क्रमांक पंधरा, सह्याद्री पर्वतापासून निघालेली पठारावरील अति उत्तरेकडील पर्वतरांग कोणती? उत्तरेकडील पर्वतरांग कोणती? पर्याय ए शंभू महादेव, पर्याय बी बालाघाट, पर्याय सी हरिश्चंद्र, पर्याय डी सातमाळा. प्रश्न क्रमांक पंधरा, सह्याद्री पर्वतापासून निघालेली पठारावरील उत्तरेकडील डोंगररांग कोणती? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सातमाळा, पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक सोळा, सह्याद्री पर्वतात हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोणते आहे? पर्याय ए पाल, पर्याय बी चिखलदरा, पर्याय सी तोरणमाळ, पर्याय डी महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक सोळा, सह्याद्री पर्वतात डॅश डॅश हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोणते आहे? तर महाबळेश्वर, महाबळेश्वर, पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक सतरा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? पर्याय ए अण्णाभाऊ साठे, पर्याय बी विनोबा भावे, पर्याय सी कर्मवीर भाऊराव पाटील, पर्याय डी क्रांतिसिंह नाना पाटील.
प्रश्न क्रमांक सतरा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर कोणी केली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्मवीर भाऊराव पाटील. Very good समीक्षाताई, लहान मुलांचा अभ्यास व्हेरी गुड. चला प्रश्न क्रमांक अठरा, भूवैज्ञानिक दृष्ट्या भारताचा प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता? पर्याय ए गंगेचे मैदान, पर्याय बी हिमालय पर्वतरांग, पर्याय सी द्वीपकल्पीय पठार, पर्याय डी यापैकी नाही. प्रश्न क्रमांक अठरा, भूवैज्ञानिक दृष्ट्या भारतात प्राकृतिक रचनेतील सर्वात प्राचीन विभाग कोणता? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी द्वीपकल्पीय पठार. प्रश्न क्रमांक एकोणीस, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या तीरावर वसलेले आहे? पर्याय ए बुरी, पर्याय सी बोरी, पर्याय डी वाघूर, पर्याय डी पांझरा. प्रश्न क्रमांक एकोणीस, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या तीरावर वसलेले आहेत? उत्तर आहे वाघूर. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी पुणे या प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? किती जिल्हे आहेत? पर्याय ए पाच, पर्याय बी सहा, पर्याय सी सात, पर्याय डी आठ. उत्तर आहे पाच जिल्हे. प्रश्न क्रमांक एकवीस, बारा ज्योतिर्लिंगापैकी पुणे जिल्ह्यात किती ज्योतिर्लिंग आहेत? एक, दोन, तीन, पाच. किती आहेत? उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी आत्मीय सभा कोणी स्थापन केली? खालीलपैकी आत्मीय सभा कोणी स्थापन केली? तर कोणी केली? राजा राम मोहन राय यांनी. प्रश्न क्रमांक तेवीस, प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी उल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय ए गणित व कृषी, पर्याय बी कला व औषध विज्ञान, कला औषध व विज्ञान, कला व औषध विज्ञान, पर्याय सी रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र, पर्याय डी वरील सर्व.
प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी वुल्फ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर कोणत्या? वरील सर्व, गणित, कृषी, कला, औषध विज्ञान, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, सर्व. प्रश्न क्रमांक चोवीस, इंग्लंडला भेट देणारा पहिला भारतीय कोण आहे? कोण मानला जातो? पर्याय ए रवींद्रनाथ टागोर, पर्याय बी राजा राममोहन राय, पर्याय डी दादाभाई नौरोजी, पर्याय डी सुभाषचंद्र बोस. उत्तर आहे पर्याय बी राजा राममोहन राय. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी मांगेली धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए नाशिक, पर्याय बी नागपूर, पर्याय सी रत्नागिरी, पर्याय डी सिंधुदुर्ग. उत्तर आहे पर्याय डी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? पर्याय ए बालकवी, पर्याय बी कुसुमाग्रज, पर्याय सी केशवकुमार, पर्याय डी गोविंदाग्रज. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? तर काय आहे? कुसुमाग्रज. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? त्रिपुरा, मणिपूर, सिक्कीम, मेघालय. तर कोणत्या? मणिपूर. उत्तर आहे मणिपूर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? पर्याय ए महात्मा फुले, पर्याय बी शाहू महाराज, पर्याय सी महर्षी कर्वे, पर्याय डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? तर कोणी? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? पर्याय ए लॉर्ड कर्झन, पर्याय बी लॉर्ड रिपन, पर्याय सी लॉर्ड डफरिन, पर्याय डी लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर कोणत्या? उत्तर आहे लॉर्ड कर्झन यांनी.
प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणत्या विदेशी शासकाने सतराशे एकोणचाळीस मध्ये भारतावर आक्रमण केले ज्यामुळे दिल्लीत नरसंहार झाला व मुघल साम्राज्य आणखी कमकुवत झाले? पर्याय आहेत अहमद शाह अब्दाली, पर्याय बी बाबर, पर्याय सी नादिर शाह, पर्याय डी शेरशाह. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नादिर शाह. प्रश्न क्रमांक एकतीस, भारताच्या जनगणनेच्या आकडेवारीनुसार दोन हजार अकरा मध्ये कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने सर्वाधिक शहरीकरण नोंदवले होते? पर्याय ए चंदीगड, पर्याय बी मेघालय, पर्याय सी आसाम, पर्याय डी दिल्ली. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली. प्रश्न क्रमांक बत्तीस, अधिवक्ता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस ने कायदेशीर व्यवसायात कोणता महत्त्वाचा बदल प्रस्तावित केला आहे? पर्याय ए भारतीय विधिज्ञ परिषदेच्या संरचनेत बदल, पर्याय बी अधिवक्त्यासाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे निश्चित केले, पर्याय सी भारतात विदेशी विधी कंपन्यांच्या प्रवेशावर बंदी, पर्याय डी इन हाऊस काउन्सेल आणि कॉर्पोरेट वकिलांना विधी व्यवसायी म्हणून मान्यता दिली. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इन हाऊस काउन्सेल आणि कॉर्पोरेट वकिलांना विधी व्यवसायी म्हणून मान्यता दिली. प्रश्न क्रमांक तेहतीस, मे दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारने केंद्रीय अन्वेषण ब्युरो सीबीआयचे संचालक प्रवीण सूद यांना यांचा कार्यकाल किती कालावधी वाढवला? किती वाढवला? पर्याय ए दोन वर्ष, पर्याय बी सहा महिने, पर्याय सी एक वर्ष, पर्याय डी तीन महिने. उत्तर आहे दोन वर्ष. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी कोणत्या ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्ही फाईल तयार करू शकत नाही? पर्याय ए एम एस वर्ड, पर्याय बी विंडोज एक्सप्लोरर, पर्याय सी पेंट, पर्याय डी नोटपॅड. उत्तर आहे पर्याय बी विंडोज एक्सप्लोरर. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतातील गुलाबी शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? पर्याय ए जयपूर, पर्याय बी नागपूर, पर्याय सी मुंबई, पर्याय डी पाटणा.
उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जयपूर. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रात अणुसंशोधन केंद्र कोठे आहे? पर्याय ए उरण, पर्याय बी तुर्भे, पर्याय सी कल्पक्कम, पर्याय डी तारापूर. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्भे. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी को कोणत्या घटनेमुळे एकोणीसशे सात मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे मवाळ आणि जहाल गटामध्ये विभाजन झाले? पर्याय ए सायमन कमिशनचे आगमन, पर्याय बी मुस्लिम लीगची स्थापना, पर्याय सी बंगालची फाळणी, पर्याय डी सुरत अधिवेशन. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुरत अधिवेशन. प्रश्न क्रमांक अडतीस, नाशिक खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए काळाराम मंदिर, पर्याय बी औद्योगिक वसाहत, पर्याय सी गणेश बोराचे उत्पादन, पर्याय डी विठ्ठलाचे मंदिर. उत्तर आहे काळाराम मंदिर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मे दोन हजार पंचवीस मध्ये संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने D R D O stratospheric airship प्लॅटफॉर्मची पहिली चाचणी खालीलपैकी कोणत्या राज्यात केली? पर्याय ए मध्य प्रदेश, पर्याय बी ओडिशा, पर्याय सी पंजाब, पर्याय डी कर्नाटक. उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चाळीस, वृंदावन बाग कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए गुजरात, पर्याय बी ओडिशा, पर्याय सी पंजाब, पर्याय डी कर्नाटक. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कर्नाटक. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतातील सर्वात मोठा उद्योग कोणता? पर्याय ए, पर्याय बी आहे कापड उद्योग. प्रश्न क्रमांक बेचाळीस, कोणती जमीन कसण्यास कठीण असते? पर्याय लाल, तांबडी, चिकन, वालुकामय. उत्तर आहे वालुकामय. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, घर्षण बलाची दिशा काय असते? पर्याय ए संपर्क पृष्ठभागाच्या अभिलंब दिशेने, पर्याय बी सापेक्ष गतीच्या दिशेने विरुद्ध, पर्याय सी गतीला लंबवत, पर्याय डी प्रयुक्त बलाच्या दिशेप्रमाणे. तर उत्तर आहे सापेक्ष गतीच्या दिशेच्या विरुद्ध. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारतातील पहिले साक्षर राज्य कोणते? पर्याय ए मिझोराम, पर्याय बी तामिळनाडू, पर्याय सी केरळ, पर्याय डी कर्नाटक. उत्तर आहे पर्याय सी केरळ.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारतात केंद्र आणि एका किंवा अधिक राज्यादरम्यान कायदेशीर विवादाचे निराकरण करण्याचा अधिकार देशातील कोणत्या संविधानिक संस्थेला आहे? पर्याय ए वित्त आयोग, पर्याय बी निवडणूक आयोग, पर्याय सी भारताचे सर्वोच्च न्यायालय, पर्याय डी आंतरराज्यीय परिषद. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारताचे सर्वोच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, गोदावरी नदीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? पर्याय ए नेवासा, पर्याय बी छत्रपती संभाजीनगर, पर्याय सी पुणे, पर्याय डी पैठण. उत्तर आहे पर्याय डी पैठण. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पुष्कर सरोवर कोठे आहे? पर्याय ए जम्मू काश्मीर, पर्याय बी राजस्थान, पर्याय सी आंध्र प्रदेश, पर्याय डी तामिळनाडू. उत्तर आहे पर्याय बी राजस्थान. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारतात लोक अदालतींना वैधानिक दर्जा देण्याचा अधिकार कोणत्या कायदेशीर प्राधिकरणाला आहे? पर्याय ए भारतीय दंड संहिता, पर्याय बी दिवाणी प्रक्रिया संहिता, पर्याय सी विधिक सेवा प्राधिकरण अधिनियम, पर्याय डी मध्यस्थम आणि सुलह अधिनियम. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विधिक सेवा प्राधिकरण अधिनियम. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खालीलपैकी कोण राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय ॲथलेटिक होता? पर्याय ए सचिन तेंडुलकर, पर्याय बी लिएंडर पेस, पर्याय सी पी व्ही सिंधू, पर्याय डी विश्वनाथन आनंद. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विश्वनाथन आनंद. प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणता पठार पॅटलँड शृंखलेचा भाग नाही? पर्याय ए माळवा पठार, पर्याय बी दख्खनचे पठार, पर्याय सी हजारीबाग पठार, पर्याय डी प्राची पठार. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दख्खनचे पठार. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.